नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू करणार आहोत. अतिशय पौष्टिक असे लाडू असतात आणि त्याहीपेक्षा सोपी याची पद्धत आहे. खूप कमी तुपाचा वापर करून आपण हे पौष्टिक लाडू तयार करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एका बाउलमध्ये आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. कुठल्याही एका वाटीचं तुम्ही माप घेऊ शकता. आणि 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे आपण पाव वाटी बारीक रवा घालून घेणार आहोत. रवा हा बारीकच वापरा आणि जर जाड असेल तर मिक्सरमधून फिरवून घ्या. आता आपण त्यात अगदी चिमूटभर मीठ घालणार आहोत, याने गोड पदार्थाला अगदी छान चव येते. आता मी इथे 2 मोठे चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे आणि आपण त्याचं मोहन देऊन घेणार आहोत. तर छान असं कडकडीत तुपाचं मोहन देऊन घेऊया. अगदी पाव वाटी किंवा 2 चमचे एवढं आपण यात तूप घातलेलं आहे. तर आता हे सगळं तूप पिठाला छान लावून घेऊया. सुरुवातीला हे गरम आहे म्हणून आपण चमच्याने केलेलं आणि आता हाताने अगदी व्यवस्थित सर्व पिठाला मोहन हे छान लावून घेऊ. त्याने लाडू अतिशय रवेदार आणि छान मऊसूत येतात. तर आता तुम्ही बघू शकता पिठाची मूठ वाळल्या जाते, म्हणजे मोहन अगदी योग्य झालेलं आहे. आणि आता आपण त्यात साधं पाणी घालून हे पीठ घट्ट मळून घेणार आहोत. मी इथे पाण्याचा वापर करते, याऐवजी तुम्ही दुधाचा वापर केला तरी देखील चालणार आहे. तर आपण अगदी छान घट्ट पीठ मळून घेऊया. चपातीच्या कणकेपेक्षा थोडं घट्टसर हे कणिक मळून घ्यायचं आहे. तर इथे कणिक मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान घट्टसर कणिक मळलेलं आहे. आता आपण याला 5 मिनिटांकरता झाकून ठेवून देऊया आणि 5 मिनिटं याला मुरू देऊयात. तर आता 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण पुन्हा हलकंसं पीठ मळून घेऊयात आणि याचे आपण मध्यम आकाराचे गोळे करून घेऊयात. आपण चपातीला ज्याप्रमाणे गोळे करतो त्याप्रमाणे आपण याला गोळे करून घेऊयात. आणि आता आपण या गोळ्यांची चपाती लाटून घेणार आहोत. आपण याचे मुटके करून तळणार नाही आहोत, आपण याला चपातीप्रमाणे लाटून घेऊन छान खरपूस असं भाजून घेऊयात. याने आपल्याला तूप खूप कमी प्रमाणात लागतं पण लाडू तरीही खूप चविष्ट लागतात. तर इथे आपण जाडसर चपाती लाटून घेऊया आणि चपाती लाटण्यासाठी पीठ वगैरे लागत नाही, कारण आपण दिलेलं मोहन अगदी पुरेसं आहे, त्यामुळे अगदी छान चपाती लाटली जाते. मी एवढे जाडीची चपाती इथे लाटून घेतलेली आहे. आणि आता आपण लगेच चपाती भाजून घेऊया. तर तवा अगदी छान तापलेला आहे, आपण त्यावर चपातीही भाजून घेऊया. आणि चपाती भाजताना देखील आपण इथे तुपाचा वापर करणार नाही आहोत. तर चपातीचा रंग वरून थोडा हलकासा बदलला की मग आपण तिला पलटवून घेऊयात.
आणि आता चपातीची एक बाजू अगदी छान आपण खरपूस भाजून घेऊयात. मीडियम गॅस फ्लेमवर तुम्ही चपातीही भाजून घेऊ शकता. आणि गव्हाच्या पिठाला तुपाचं मोहन दिल्यामुळे खूप छान खरपूस अशी चपाती भाजल्या जाते. तुम्ही तुपाऐवजी तेलाचं मोहन दिलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही, पण तुपाने चव ही आणखीन छान येते. तर आपण दोन्ही बाजूने चपाती छान खरपूस अशी भाजून घेणार आहोत. इथे चपाती अगदी छान खरपूस भाजली गेलेली आहे. आपण याला जाळीवर काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे आपण सर्व चपाती या भाजून घेणार आहोत. तर इथे आपण दुसरी चपाती भाजून घेऊया. आपण घेतलेल्या मापाप्रमाणे बरोबर 5 चपाती या झालेल्या आहेत. तर आता आपण तीही चपाती दोन्ही बाजूने छान खरपूस अशी भाजून घेऊयात. आणि आता ही चपाती देखील भाजून झालेली आहे, आपण जाळीवर काढून घेऊयात. तर इथे सगळ्या चपात्या झालेल्या आहेत आणि आपण त्याचे लहान लहान तुकडे करून घेऊयात, जेणेकरून ते लवकर थंड होतील. तर चपाती ही पूर्ण थंड होणं अगदी गरजेचं आहे. गरम गरम आपण तिला बारीक करणार नाही आहोत. तर आता चपाती बऱ्यापैकी थंड झालेली आहे आणि आपण मिक्सरमधून त्याला बारीक करून घेऊयात. पण बारीक करताना चपाती पूर्ण थंड असणं अगदी आवश्यक आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं रवाळ टेक्स्चर याला आलेलं आहे आणि आपण आता ते एका पसरट भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि अशाच प्रकारे आपण इथे सर्व चपाती ही बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. तर आता आपण पाव वाटी तूप गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्यात मी थोडासा डिंक तळून घेणार आहे. डिंक घालणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा तरी देखील चालेल, पण मी इथे थोडासा डिंक हा घालून घेते, त्याने लाडू आणखीन छान पौष्टिक होईल. तर डिंक तळताना गॅसची फ्लेम ही कमीच असावी, हाय फ्लेमवर डिंक लगेच करपतो, म्हणून आपण अगदी गॅसची फ्लेम कमी ठेवून डिंक हा छानसा तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता डिंक अगदी छान फुललेला आहे आणि आता आपण तो एका डिशमध्ये काढून घेऊयात. उरलेलाही डिंक आपण अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. तर हा डिंकही अगदी छान फुललेला आहे आणि आता आपण तो देखील काढून घेऊयात. डिंक तळून झाल्यावर मी इथे बदामाचे कापही हलकेसे तांबूस रंगावर परतून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स इथे घालू शकता किंवा नसतीलच घालायचे तर नाही घातले तरी देखील चालेल. तर आता बदामही इथे छान तांबूस रंगावर परतून झालेले आहेत, आपण ते देखील काढून घेऊयात. आणि आता सगळं कोरडं साहित्य सुरुवातीला यात आपण मिक्स करून घेऊया. तर इथे मी छोटी वाटी खारीक पावडर घालून घेते, हे देखील ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी देखील चालेल. आता आपण यात मगाशी तळून घेतलेला डिंक घालून घेऊयात.
त्याचबरोबर आपण जे मगाशी बदाम परतून घेतले होते ते देखील घालून घेऊयात. आणि यात आता आपण पाव चमचा वेलची पूड घालून घेऊयात. आणि आता हे सगळं कोरडं साहित्य आपण मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवंच तर डिंकाचे तुम्ही असाच डिंक ठेवला तरी देखील चालेल किंवा हलकासा तो हाताने कुस्करून घेतला तरी देखील चालेल. यात मी डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे, ते मी घालायचं मगाशी विसरले म्हणून आता घालून घेते. आणि आता आपण हे छानसं मिक्स करून घेऊयात. आणि हे अगदी छान मिक्स झालं की लगेच आपण लाडूसाठी पाक तयार करून घेणार आहोत. तर आपण मगाशी ज्या कढईमध्ये बदाम आणि डिंक तळून घेतलेले होते त्यातच मी आता 2 चमचे अजून तूप घालून घेते. म्हणजे आपल्याला मोहन देण्यासाठी पाव वाटी आणि गुळाचा पाक आणि इतर पदार्थ तळून घेण्यासाठी पाव वाटी ते तूप लागतं. म्हणजेच पूर्ण तूप आपल्याला अर्धा वाटी एवढं लागतं. आणि वरून मी अजून 2 चमचे घालून घेतलेले आहेत. तर यात आता आपण 1 वाटी गूळ घालून घेणार आहोत. तर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं त्यासाठी 1 वाटी गूळ घालून घेते. तुम्हाला गुळाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल, गोड कमी जास्त आवडत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे ते घेऊ शकता. आता आपण गॅसची फ्लेम थोडी मीडियम करून गूळ छान वितळवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता गूळ अगदी छान वितळला गेलेला आहे. त्याला हलकीशी त्याच्या बाजूला उकळ यायला लागलेली आहे. तर आता गुळाचा पाक देखील तयार झालेला आहे. आपण तो या मिश्रणात घालून घेणार आहोत. अगदी सोपी प्रोसेस आहे या लाडूची. आणि खारीक असू दे किंवा खोबरं हे पदार्थ अगदी ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही घातलेत असंच प्लेन लाडू केला तरी देखील तो सुरेखच लागतो. आता आपण गुळाचा पाक कोरड्या मिश्रणात छान एकजीव करून घेऊयात. आणि सुरुवातीला तो गरम आहे म्हणून आपण चमच्याने मिक्स करून घेते मी. आणि नंतर हाताला सोसवेल असा झाला की छान त्याला हाताने एकजीव करून घेऊयात. आणि हे लाडू वळण्यासाठी अगदी सोपे आहेत, अगदी झटपट ते लाडू वळले जातात. तुम्हाला जर डिंक हाताने थोडासा कुस्करून घ्यावासा वाटत असेल तर तुम्ही घालून घेतला तरी देखील चालेल. मी इथे खूप जास्त डिंक हा कुस्करणार नाहीये. तर आता आपण लगेच लाडू करायला घेऊयात. यासाठी मी इथे थोडीशी खसखस घेतलेली आहे आणि ही देखील ऑप्शनल आहे. तर आता आपण लगेच लाडू वळायला घेऊयात. तर अगदी झटपट हे लाडू वळले जातात आणि शिवाय खूप पौष्टिक देखील आहेत. यात आपण घातलेलं सगळं साहित्य हे खूप पौष्टिक आहे. जर मुलांनी खाल्लं तर त्यांना नक्कीच याचा फायदा होईल. आणि मुलांनीच काय, घरातल्या सगळ्यांनी हा लाडू खायलाच हवा, इतका तो पौष्टिक आहे आणि अगदीच घरच्या साहित्यात बनतो. तर आता आपण छान असे लाडू वळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त लाडू वळून तयार झालेला आहे. आणि आता आपण त्यावर अगदी थोडीशी खसखस लावून घेणार आहोत.
खसखसही आरोग्याला चांगली आहे आणि शिवाय लाडूही दिसायला छान दिसतो. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असा लाडू तयार झालेला आहे. तुम्हाला लहान मोठ्या आकारात लाडू करायचे असतील तर तुम्ही ते देखील करू शकता. अशा प्रकारे आपण इथे सगळे लाडू हे करून घेणार आहोत. तर तयार आहेत आपले मस्त झटपट होणारे चुरमा लाडू आणि ते देखील गव्हाच्या पिठाचे अतिशय हेल्दी आहेत आणि गूळ, तूप, खारीक, डिंक या सगळ्या गोष्टी इतक्या पौष्टिक आहेत मुलांसाठी. आणि तुम्ही बघू शकता अगदी छान मऊसूत असे लाडू झालेले आहेत. तर हे लाडू नक्कीच करून बघा. आपण या लाडूमध्ये तूप अगदी कमी वापरलेलं आहे, त्यामुळे कोणीही सहज हे लाडू बनवू शकतो आणि बाकीचे पदार्थ ते तर ऑप्शनल आहेत. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलला भेट दिली असेल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, कारण अशा छान छान रेसिपीज तुम्हाला अगदी सोप्या भाषेत शिकायला मिळतील. तर पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.